हो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनेल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर सर्व आमचा चहा वगैरे नाश्ता वगैरे केला, टो टोस्ट होते तर ते खाल्ले आम्ही. तर आता निघालो आहे aadvikच्या स्कूलमध्ये जायचं आहे, डी डी भरायचं आहे. तर तिथं डी डी भरण्यासाठी आता निघालो आहे. चला मग आता जाते आणि माझी काय काय कामं बाहेरची करेल, नंतर मग तुमच्यासोबत घरी आल्यानंतर दिवसभरचं रुटीन शेअर करेलच तसं. तर चला मग. ड्राप असतो ना ते रेडी झालेलं आहे, तर ते आता बँकेत सॉरी स्कूलमध्ये जमा करायचं आहे. चला मग.
तर आम्ही बँकेतून निघालो, डी डी घेतला, झेरॉक्स वगैरे काढल्या. तर इकडं हा खडकी रोड मधला रस्ता आहे. तर इतकं छान मस्त झाड वगैरे, असं वाटतं का कुठे गावातच गावाला आहे कुठे. तर हे आहे खडकी मिलिटरी एरिया आणि हे मागं तुम्ही पाहू शकता गोळा बारूद इथे बनतं. तर हे इथं आहे. तर इथून आम्ही मधून रस्ता शॉर्टकट आहे जाण्यासाठी, मग इथून आम्ही जात आहोत. आणि इथं पाहू शकतो खूप छान मस्त मोठा एरिया आहे, स्पेस खूप असतो यां यांच्याकडे खूप मोठा स्पेस आहे. आणि इथून मस्त छान आजूबाजू झाडं वगैरे, तर खूप गार वाटतं. तर इथं आम्ही स्कूलमध्ये आलो आणि aadvik चालला मस्त. तर ही आहे aadvikची स्कूल. तर आता आम्ही इथे ह्या स्कूलमध्ये आलो त्याचे डॉक्युमेंट्स वगैरे आणि तो डी डी जमा करण्यासाठी. तर चला मग आता.
चला आता मग चला.
तर इथे पाहू शकता किती मोठी रो आहे आणि आता इथं नंबर लागलेले आहे. आणि ही आहे aadvikची स्कूल.
aadvik आणि मी इथं बसले आता. त्याचे पप्पा रो मध्ये उभे आहे ना. aadvik, aadvik काय खातं का कुरकुरे खातो?
लाईन मध्ये. हा हा हा
आपण दोघं खाऊ. हा
हा नाही.
aadvikची आता ही स्कूल नवीन. तिकडे जाऊन ये रण, बघून ये तुझी स्कूल.
खूप मोठी रोड आहे ना, आज इतकं ऊन पण आहे ना, बापरे. आज थांब थांब. तर आता हे झालं की बघू, माझ्या पण बँकेत जायचं आहे, पण आता बघू वेळ भेटला तर जाईल. तर आता इथंच किती वेळ लागतो काय, खूप गरम होते बहुतेक, पाऊस पण होईल आता दुपारून. त्या स्कूलमध्ये झाले डॉक्युमेंट्स सबमिट झाले आणि आता निघालो. आणि त्याचे आता जे आहेत ना स्टेशनरी वगैरे नंतर घेऊ, ते जिथे एक शॉप आहे त्यांनी तिथं नाव दिलेलं आहे तिथं जाऊ, नंतर घेऊ ते. चला आता निघालो. तर तर भुलेश्वर मिसळ खाणार आहे आपण, चला खायला आलेलो आहोत. ते तर मिसळ पाव खाऊन जाणार.
ते बघा वालं बघा तुम्ही मम्मी तू बॉल खायचं मासे खायचं.
इडली खाऊन इथे आणि मस्त तिथे इडली. तर बाहेरचा व्ह्यू तुम्हाला दाखवते, एकदम महाबळेश्वर सारखं आहे इकडे, दाखवते. ते घर एकदम महाबळेश्वर सारखे आहे इकडे. आम्ही मिसळपाव खाल्ली, aadvikनी इडली सांबर खाल्ला, तर त्याला इडली फार आवडते, मग इडलीच खाल्ली त्यांनी. तर आता निघालो आम्ही.
मला डोसा बी आवडतो.
आता पाटीलवाडा चुलीवरचं जेवण मागच्या साईडनी वाटतं हे पाटीलवाडा. आणि इकडे सर्व छान मस्त. आणि इकडे कॉलेज आहे वाटतं, कोणतं कॉलेज असेल इंजिनिअरिंग वगैरे. तर मुलं सर्व इथं खायला आलेले आहेत. बा काय म्हणता इकडे बाणेर साईडकडे आलेलो आहोत आहे. तर इकडं उमेचं काम होतं, आम्हाला बोलले की तू पण चल, मग इकडून तसंच शाळेचं काम झाल्यावर आलो आम्ही इकडे आणि आता घरी चाललोय. आता जस्ट फ्रेश झाले आम्ही. दुपारी दोन वाजले आम्हाला तिकडनं यायला. मग थोडंसं लेटले, झोपले तर नव्हते पण असंच लेटले जरा. aadvik पण झोपला नाही. मग आता मस्त चहा ब्लॅक टी ठेवलेला आहे. वाजले आहे पाच, तर ब्लॅक टी ठेवला, ब्लॅक टी घेते आणि आवरते घरात थोडंफार. चला, खूप दिवसानंतर ब्लॅक टी ठेवला मी. रेडी आहे ब्लॅक टी. चला आता ब्लॅक टी घेते मी, घेते नंतर बोलते तुमच्यासोबत. कपडे लावून दिले इथं, कशाला मशीनला कपडे लावले. आणि इकडं इतका जोरदार पाऊस सुरू होतोय आता.
पावसाला सुरुवात झालेली आहे, पाऊस पडतोय आता. मस्त झाडांना पण छान मस्त पाणी होईल. छोटे पाऊस पडतोय ना तेव्हा मस्त झाडांसाठी चांगलंच ते पाणी. लाईट गेली होती मध्येच, मशीन बंद पडलेलं, आता परत लावलं, झा- चालू झालं अं, ते. तर आता स्वयंपाकात अं, काय बनवायचं बघते आणि बटाटा भजी म- बनवायचं प्लॅन चालू आहे. पाऊस पडला मस्त छान भजी खायची मजा येते. तर बघते मी बटाटा भजी बनवेल नाही तर. तर चला थोडा वेळ बसते आणि नंतर बोलते. पडतोय ना तर इथून दाखवत तुम्हाला दिसणार नाही, पण पाऊस खूप चालू आहे, वारा पण चालू आहे. राहिल्या बापरे, इतका पाऊस पडतोय ना. आता मी पटकन अं, आता मी ना गरमागरम मस्त आम्हाला खिचडीच बनवणार आहे, कारण की लाईट ना सारखी येते जाते, त्याच्यामुळे मग अं, बघते खिचडीच बनवून घेते. हा फिल्टर पण चालू करून दिलेला आहे, खिडकी लावून घेते, इथून पाऊस येतोय त्याच्यामुळे मग आता पटकन आवरून घेते. चला तर मी आता मस्त भजी बनवायला घेते आहे आणि इथं पाहू शकता छानपैकी भजी तयार होणार. आता पीठ अं, कालून घेतलेलं आहे आणि इथं पाहू शकता मी अं, खिचडीची पण तयारी करते एक साईड साईड टू साईड. तर इथं मस्त बटाटा पण चिरून घेतलेला आहे. आता मस्त बटाटा भजी करायची मला. तर चला आता पटकन आपण बटाटा भजी करू. तेल पण तापत ठेवलंय मी. तर असं छान बटाटा भजी आपल्याला करायची आहे आज. इथं बटाटे आणि हे थोडंसं जास्त नाही करणार आहे, एक बटाटा फक्त मी केला आहे. तेल आता गरम झालं की आपण बघू. झालंय तेल गरम. चला आता तेलात टाकू पटापट. तर बटाटा भजी इथं पाहू शकता आता परत दुसरं पण टाकलंय आणि खूप गडगडाट होते, वीज चमकताय. मी असं पीठ उरलं ना तर फ्राय करून घेतलं मस्त, थोड्याशाच केल्या अगदी. तर इथं आपल्या मस्त बटाटा भजी रेडी झालेल्या आहे, बटाटा आणि मिरची. ब्लर दिसते थोडं आणि पाऊस खूप चालू आहे ना. आम्ही मस्त बटाटा भजी एन्जॉय करते आता. आधी खा, टेस्ट कर ही, ही खा, ही खा, थंड झाली ही खा,
गरम थंड थंड चाले गरम है.
मुद्दा पण करतोय. हम्म
आता कोणते गेम खेळत होते? आता लुडो खेळत होते का?
जस्ट आमचे जेवण वगैरे झाले, जेवण वगैरे आटोपले. मी किचन ओटासुद्धा क्लीन करून घेतला. सर्व तुम्हाला दाखवते. सर्व किचन ओटा क्लीन करून घेतलेला आहे. भांडे वगैरे घासून घेतलेले आहे, ठेवून दिले, सिंक घासून घेतलेला आहे. आणि पाऊस अजून पण रिमझिम चालूच आहे. तर चला आजचा दिवस असं गेला आणि थोडी डोळे पण आता आग व्हायला लागले उन्हातून जरा दुपारी. तर आजचा व्हिडिओ इथंच एंड करते ना. हा माझा व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.